मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचार होणं गरजेचं: चंद्रकांत भाट. न्यू इंग्लिश स्कूल, मौजे आगर इथे मराठी भाषा गौरव दिन उत्साहात. कवी कुसुमाग्रज यांनी आपल्या शैलीदार लेखणीतून मराठी भाषेला सर्वोच्च स्थान प्राप्त करून दिले. त्यामुळे मराठी भाषेला अनन्यसाधारण महत्त्व झाले. या भाषेचा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन पत्रकार चंद्रकांत भाट यांनी केले. विजयसिंह पाटील शिक्षण प्रसारक मंडळ, आगरभाग शिरोळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल, मौजे आगर विद्यालयात मराठी राजभाषा दिन तथा कवी कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार चंद्रकांत भाट बोलत होते. यावेळी उपस्थित संस्थेचे सचिव मेजर के. एम. भोसले, खजिनदार कृष्णात पाटील, संचालक सुरेश पाटील, पत्रकार बाळासाहेब कांबळे, विद्यालयाचे मुख्याध्यापक खंडेराव जगदाळे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. स्वागत विद्यालयाचे पृथ्वीचंद माचरेकर यांनी केले, तर प्रास्ताविक विद्यालयाचे नितीन बागुल यांनी केले. सानिका पाटील हिने कुसुमाग्रजांचे ओंकार लाड, साद शेख, महेश शेख, हिरकणी कोळी, वैष्णवी शिंदे, तहुरा मुला इत्यादी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत भाट पत्रकार यांनी कुसुमाग्रज यांच्या जीवन कार्याची माहिती देताना विविध दृष्टांत देऊन विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. मराठी भाषा वाढली पाहिजे, तिचा प्रचार व प्रसार झाला पाहिजे, असे प्रतिपादन केले. शेवटी आभार प्रदर्शन संस्थेचे सचिव मेजर के. एम. भोसले यांनी केले. त्यांनी देखील विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की मराठी भाषेचे जतन आणि संवर्धन झाले पाहिजे. सूत्रसंचालन जयश्री पाटील यांनी केले. सुप्रिया दाभाडे, सर्जेराव पोवार, सिद्धार्थ कांबळे, अभिषेक ढोकळे इत्यादींचे कार्यक्रमात सहकार्य लाभले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.